छत्रपती शिवाजी महाराजांचा आज राज्याभिषेक दिन. हा राज्याभिषेक दिन साजरा करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका ग्रंथाची आठवण करणं आणि त्या ग्रंथाची किमान महत्त्वाची दोन पानं तरी वाचणं खूप गरजेचं आहे. त्या ग्रंथाचं नाव आहे शूद्रपूर्वी कोण होते. या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कशा पद्धतीनं झाला आणि या सामाजिक व्यवस्थेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचा राज्याभिषेक करून घेत असताना कोणत्या अडचणी निर्माण झाल्या याचा स्पष्ट उल्लेख संदर्भासहित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शूद्रपूर्वी कोण होते या ग्रंथामध्ये केलेला आहे. हा ग्रंथ मराठीमध्ये आहे, इंग्रजीमध्ये आहे, हिंदीमध्ये आहे. तुम्हाला ज्या भाषेमध्ये मिळेल त्या भाषेमधला हा ग्रंथ आपण एकदा नक्की वाचला पाहिजे. या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा उल्लेख केलेला आहे, कारण इथली सामाजिक व्यवस्था छत्रपती शिवाजी महाराजांना नेमकं काय समजत होती या अनुषंगाने हा ग्रंथ खूप महत्त्वाचा आहे. हा ग्रंथ वाचत असताना तुम्हाला आपण नेमके कोण आहोत आणि इथल्या जातीव्यवस्थेने आपल्याला नेमका कोणता दर्जा दिलेला आहे हे देखील समजून येतं. त्याच्यामुळं हा ग्रंथ नक्की वाचला पाहिजे. परंतु आजच्या दिनी म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या दिवशी हा ग्रंथ वाचत असताना किमान याच्यातली दोन पानं तरी संपूर्ण महाराष्ट्राने वाचली पाहिजेत. जे जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचं आराध्य दैवत समजतात किंवा छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणास्थान समजतात त्या सगळ्या लोकांनी ही दोन पानं वाचणं खूप गरजेचं आहे. तसं जर विश्लेषण करत गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्याभिषेकाचं विश्लेषण खूप मोठ्या पद्धतीनं होऊ शकतं आणि त्याला बराचसा वेळ जाऊ शकतो. त्याच्यामुळं यातली जी काही महत्त्वाची दोन पानं आहेत ही दोन पानं मी तुमच्यासमोर वाचून दाखवणार आहे. कारण जरी अत्यंत बाणेदार दक्षिणी सरदार रणक्षेत्रात महाराजांच्या खांद्याला खांदा लावून लढले तरी ते खाजगी आयुष्यात महाराजांना आपल्यापेक्षा श्रेष्ठ मानावयास तयार नव्हते. दरबारी खाने होत, त्यात भोसल्यांचे ताट मोहिते, निंबाळकर, सावंत व घोरपडे यांच्या ताटाच्या आसनापेक्षा जास्त उंचीच्या आसनावर मांडलेले असे. हे पाहून मोहिते, निंबाळकर, सावंत व घोरपडे याबद्दल नापसंती प्रदर्शित करीत. महाराजांनी आपल्या राज्याभिषेकासंबंधी आपला सरचिटणीस बाळाजी आवजी चिटणीस याच्याशी बोलणे काढले तेव्हा चिटणीसाने त्याला असा आग्रह केला की राज्यमुकुट घ्यावायचा तर तो मोगल बादशहाच्या हातून न घेता काशीच्या पुरोहिताकडून घ्यावा. राजाने आपली माता जिजाबाई, साधू रामदास आणि आराध्य देवता भवानी यांचा सल्ला घेतला व त्या सर्वांनी चिटणीसाच्या म्हणण्याला दुजोरा दिला. याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संदर्भ दिलेला आहे. यावरून असे दिसते की वैदिक राज्याभिषेकाच्या पाठीमागे जी कल्पना आहे ती सामाजिक दर्जा प्राप्त करून घेण्याची, ती कायदेशीर किंवा राजकीय राजशाही मिळविण्याची नाही. त्यांच्या मते तो शूद्र होता. आपण क्षत्रिय आहोत हे महाराजांचे म्हणणेसुद्धा कलियुगात क्षत्रिय नाहीत हा ब्राह्मणांनी प्राचीन काळापासून रूढ केलेला जो सिद्धांत आहे त्याच्या विरुद्ध जाणारे होते.
महाराज कलियुगात राहत होता, अर्थात तो क्षत्रिय असणे शक्य नव्हते. क्षत्रियत्वाच्या विरुद्ध असणारा हा आरोप पुढील गोष्टीमुळे द्विगुणित होत होता. त्याने योग्य वयात उपनयन विधी केलेला नव्हता. शास्त्राप्रमाणे क्षत्रियाने 11व्या वर्षी हा विधी केला पाहिजे. हा विधी करण्याचे त्यांचे वय निघून गेलेले होते. त्यांचा हा विधी झालेला नव्हता, म्हणून हा पुरावा त्यांचे उपद्रव सिद्ध करणारा आहे असे मानण्यात आले. तथापि त्यांच्या सुदैवाने त्याला गागाभट्टांची मदत मिळाली. गागाभट्ट हा बनारसचा रहिवाशी, प्रसिद्ध ब्राह्मण, वेद व शास्त्रे यात पारंगत असलेला होता. गागाभट्टाने सर्व अडचणी दूर करून तारीख 6 जून 1674 रोजी raygad येथे महाराजांचा राज्याभिषेक केला. प्रथम त्याने महाराजांच्या व्रात्यस्तोम केला व नंतर उपनयन केले व त्यानंतर राज्याभिषेक विधी केला. शूद्र राजांचा राज्याभिषेक अवैदिक पद्धतीने म्हणजे पुराणातील विधी करून करण्याची पद्धत होती. या पद्धतीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक करण्यास काही ब्राह्मण तयार होते असे दिसते. वैदिक पद्धतीने महाराजांचा आपला राज्याभिषेक करून घेतला तर कोणत्या प्रकारचे घोर अनर्थ होतील याबद्दलचे भविष्य वर्तविण्यास त्यांना मुरवत वाटली नाही. दुर्दैवाने हे अनर्थ घडले आणि महाराजांचे ज्योतिष शकुनावर, धर्मसमजुतीवर नितांत विश्वास ठेवणारा असल्यामुळे त्यांनी आपला दुसरा राज्याभिषेक अवैदिक पद्धतीने करून घेतला. या राज्याभिषेकाचा पुढील मनोरंजक वृत्तांत श्री चिंतामणराव V वैद्य यांच्या Shivaji the founder of Maratha Swaraj या ग्रंथातून घेतलेला आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. निरर्थक अडथळे उत्पन्न करणारे आणि समाधान न मानणारे नेहमीप्रमाणे तेव्हाही ब्राह्मण होते. हा विधी साऱ्या महाराष्ट्राला आवडला तरी ब्राह्मणांना तो समाधानकारक वाटला नाही. कोण्या एका कवीने या समारंभासंबंधी राज्याभिषेक कल्पतरू या नावाचे काव्य लिहिले होते. त्या काव्याची एक प्रत बेंगॉल रॉयल एशियाटिक सोसायटीच्या लायब्ररीत होती. त्या प्रतीवरून ते काव्य पुण्याच्या इतिहास संशोधक मंडळाने आपल्या त्रैमासिकात छापले होते. या राज्याभिषेक विधीच्या विरुद्ध असलेले काही आक्षेप या काव्यात ग्रंथित केलेले होते. शिवभारत या कवीने शिवाजीला विष्णूचा अवतार मानून त्याच्यावर कविता फार पूर्वी केलेल्या होत्या. राज्याभिषेक कल्पतरू या काव्यात छत्रपती शिवाजी महाराजांना शिवाचा अवतार मानलेले आहे. महाराज शिवाचा अवतार ही कल्पना राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत लोकप्रिय झालेली होती. यावरून असे दिसते की महाराजांचा दुसरा राज्याभिषेक झाल्यानंतर थोड्याच काळात राज्याभिषेक कल्पतरू हे काव्य लिहिण्यात आलेले होते. ते राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत लिहिले गेलेले असले पाहिजे. काशीचा विद्वान ब्राह्मण यती आणि गागाभट्टाच्या विरोधी निश्चलपुरी यांचे आणि गोविंद भट बर्वे यांचे कोकणामध्ये संभाषण चालले आहे अशी कल्पना या काव्यात मांडलेली आहे.
महाराजांच्या दुसऱ्या राज्याभिषेकाच्या अगोदर तसेच नंतर कोणते अपशकून अपघात झाले याची माहिती निश्चलपुरी व बर्वे यांच्या संभाषणांच्याद्वारे या काव्यात दिलेली आहे. उदाहरणार्थ प्रतापराव गुजर यांचा मृत्यू, महाराजांची पत्नी काशीबाई हिचा मृत्यू, मंडपाचा वासा पडून खुद्द गागाभट यांच्या नाकाला झालेली जखम वगैरे. जे ब्राह्मण गागाभट्टाचे वर्चस्व मान्य करीत होते तेवढ्यांनाच राज्याभिषेक विधीमध्ये गागाभट्टाने कामाला लावले आणि ज्या ब्राह्मणांना कामाला लावा अशी गागाभट्टाकडे निश्चलपुरीने शिफारस केली त्या ब्राह्मणांना कामावर ठेवण्याचे गागाभट्टाने साफ नाकारले, असा या काव्यात स्पष्ट खुलासा आहे. विधीच्या बाबतीत पुष्कळ दोष राहिले असा उल्लेख नंतर या काव्यात केलेला आहे. उदाहरणार्थ सिंहासनावर बसण्याचा विधी संपल्यानंतर रथात बसण्याचा विधी व्हायचा होता. महाराज रथात चढण्याच्या अगोदरच गागाभट रथात चढला व बसला. त्यानंतर महाराज रथात चढले व बसले. निश्चलपुरीने राज्याभिषेकाचा विधी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला व नंतर तो raygad सोडून गेला. परंतु जाण्यापूर्वी त्याने महाराजांना असे सांगितले की 13व्या, 22व्या आणि 55व्या दिवशी काही अशुभ गोष्टी घडतील. निश्चलपुरीच्या भविष्याप्रमाणे 13व्या दिवशी शिवाजी महाराजांची मातोश्री वारली. त्यानंतर प्रतापगडावर घोड्यांची पाग जळाली व बरेच घोडे जळून मेले. सिंहगडावर हत्ती मेला. या अशुभ घटना पाहून महाराजांच्या निश्चलपुरीवर विश्वास बसला. त्याने त्याला व त्याच्या ब्राह्मण अनुयायांना बोलवून आपले आणि त्यांच्या साहाय्याने दुसरा राज्याभिषेक करून घेतला. यावेळीस वैदिक विधी वापरले नव्हते, तर तांत्रिक म्हणजे जादूटोण्याचे विधी वापरले. या समारंभाचे सुद्धा सविस्तर वर्णन सदर काव्यात दिलेले आहे. सामवेदातील काही मंत्र या काव्यात दिलेले आहेत, परंतु या समारंभाचा एकंदर विधी वैदिक नव्हता. हा समारंभ अश्विन शुद्ध पंचमीला ललिता पंचम सावंत 1596 झाला असे या काव्यात म्हटलेले आहे. या समारंभाचा उल्लेख यदुनाथ सरकार यांनीही केलेला आहे. निश्चलपुरी यांचे नाव मुसलमानी ऐतिहासिक कागदपत्रातही सापडते. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दोन वेळेस कशा पद्धतीनं झाला हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या या ग्रंथामध्ये अगदी थोडक्यात समजावून सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं हा ग्रंथ वाचणं खूप गरजेचं आहे. पहिला विधी वैदिक पद्धतीने झाला, परंतु दुसरा राज्याभिषेक विधी जो आहे तो वैदिक पद्धतीने झालेला नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचा राज्याभिषेक करून घेण्यासाठी किती मोठा संघर्ष करावा लागला हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यामध्ये सांगितलेलं आहे. अनेक बऱ्याच गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ग्रंथामध्ये मांडलेल्या आहेत. म्हणून हा ग्रंथ किमान छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनी वाचला पाहिजे. हा ग्रंथ तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या प्रकाशन संस्थेकडून देखील प्रकाशित केलेला मिळेल. हा ग्रंथ मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा अनेक भाषेमध्ये उपलब्ध आहे. हा ग्रंथ एकदा नक्की वाचला पाहिजे आणि वाचून या ग्रंथातले संदर्भ छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनी सांगितले पाहिजेत. आपल्याला नेमकं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकादिनाबद्दल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ग्रंथाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या दिनी आपण इथेच थांबूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.